मुंडे संघर्ष संघर्षकान्या यांना न्याय मिळणार नाही ना तोपर्यंत देवाभाव तुम्ही देवाभाव नाही तर तुम्ही गेमाभाव मंडळी महासंवाद मराठीमध्ये स्वागत मागील महिन्यामध्ये फलटण मध्ये जी घटना घडली डॉक्टर संपदा मुंडे यांचं जे आत्महत्याचं प्रकरण आहे ते संपूर्ण राज्यभर आणि देशभर गाजत आहे आ, या स्थायींना न्याय मिळण्यासाठी आज दहिवडी तालुका मान जिल्हा सातारा येथे एक वेगळं आंदोलन करण्यात आलं ते म्हणजे सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं या आंदोलनासाठी मानखाटावमधील सर्व जनता आणि काही सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांच्याशी आपण संवाद साधतोय डॉक्टर साहेब काय सांगताल काय आंदोलनाची भूमिका होते संघर्षकांना आमच्या भगिनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्याकडून ज्या काही आमच्या अपेक्षा होत्या तपासाच्या अनुषंगाने त्या अपेक्षेचा पूर्णपणे अपेक्षाभंग झालेला आहे त्यामुळे आम्ही आमच्या बहिणीला न्याय देण्यासाठी मानदेशातल्या स्वाभिमानी जनतेला आपण सर्वांच्या वतीनं आवाहन केलं होतं की ज्या लोकांच्या मानवी संवेदना जिवंत आहेत अशा लोकांनी आज जे आम्ही या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन पुकारलेलं आहे त्यासाठी आपल्या माध्यमातून आपण आम्ही सर्वांना आवाहन केलेलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी सत्याग्रह आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत या निमित्तानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी काही प्रश्न विचारू इच्छितो खरंच मुख्यमंत्र्यांनी आपल्या पक्षामध्ये बाहेरून आयात केलेल्या लो लोकांना माणसं मारायचं लायसन वगैरे काढून दिलेलं आहे का हा माझा पहिला प्रश्न आहे त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री महोदयांना माझा दुसरा प्रश्न आहे की डॉक्टर संपदा मुंडे हत्या प्रकरणामध्ये आपण फलटणमध्ये येऊन जी क्लीन चिट दिलेली आहे ती कशाच्या आधारे दिलेली आहे आपण जर स्वतःला देवाभाव म्हणून घेत असाल तर आमची जी संघर्षा कन्या आहे डॉक्टर संपदा ही तुमची लाडकी बहीण नाही का का फक्त निंबाळकर आणि बोरे कुटुंबियांच्यातल्या घरातील जे सदस्य आहेत त्याच लाडक्या बहिणी आहेत का आमची जी कुस्तोड मोजुराची जी मुलगी आहे ती तुमच्यासाठी लाडकी बहीण नाही का त्याच पद्धतीनं तुम्ही जे देखरेख समिती स्थापन केली आणि जे एक धुळेक जनतेच्या डोळ्यामध्ये टाकण्याचा जो केविला प्रयत्न केलेला आहे तो कशासाठी त्यांनी केलेला आहे माझं मुख्यमंत्री महोदयांना आव्हान आहे की जर खरंच आपण या लाडक्या बहिणींचे भाव असाल तर यासाठी जी स्थापना के आपण केलेली आहे आताची जी कमिटी स्थापन केलेली आहे त्या कमिटीचं कामकाज नक्की कुठून चालू आहे निंबाळकरांच्या बंगल्यावरून ते कामकाज करतायत का या सर्व गोष्टींची समाजाला माहिती झाली पाहिजे या अनुषंगाने आम्ही हे सत्याग्रह आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं होतं आणि जोपर्यंत आमच्या भगिनी डॉक्टर संपदा मुंडे संघर्षकांना यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत देवाभाव तुम्ही देवाभाव नाही तर तुम्ही गेमाभाव हे जाहीरित्या मी त्यांना सांगतोय कारण एक ऊसतोड मजुराची लेख की डॉक्टर होण्यासाठी काय संघर्ष करावा लागतो ते मला माहिती आहे या सातारा जिल्ह्यामध्ये दहा वर्ष मी या आरोग्यसेवेमध्ये काम केलेलं आहे जवळजवळ मी चार भगिनींना आत्महत्येपासून परावृत्त केलेलं आहे त्यामुळे मला हे सगळं दुखणं ह्या आरोग्य विभागाचं माहीत आहे की नक्की कशा पद्धतीनं या ठिकाणी आरोग्य कर्मचाऱ्यांना काम करावं लागतं खऱ्याच अर्थानं जर तुम्हाला सिस्टीम वरपासून खालपर्यंत जर सुधारवायची असेल ना आणि त्यांचं विजिलन्स डिपार्टमेंट वगैरे सगळीकडे काम करत असतं प्रत्येक डिपार्टमेंट मध्ये त्यांची स्वतःची वेगळी लोक आहेत मग ज्यावेळी आमच्या भगिनीनं फलटणला ज्यावेळी त्यांनी त्यांच्यावरती काही तक्रारी झाल्या त्या अनुषंगाने चौकशी अहवाल त्यांनी जो सबमिट केलेला आहे त्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांची नावं आहेत जसे की तुम्ही हातावर नेलेली नोट की तुम्ही सुसाईड नोट म्हणून डिक्लेअर करता आणि गोपाळ नावाचा अधिकारी तुम्ही सेवेतून बडतर्फ करता त्याच पद्धतीने डॉक्टर धुमा नावाचे जे अधिकारी ना आहेत जे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम करतात फलटणला त्यांना तुम्ही बडतर्प करणार का दस नावाचे जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत त्यांना बडतर्प करणार का त्याच पद्धतीनं महाडिक म्हणून जे आहेत त्यांना तुम्ही बडतर्प करणार का आणि या सगळ्याच प्रकरणाच्या जर खोलामध्ये तुम्हाला जायचं असेल तर जे माझे खासदार हिंदुराव सॉरी माझे खासदार रणजितसिंह हिंदुराव नाईक निंबाळकर जे आहेत त्यांचे तुम्ही नार्को टेस्ट करणार का कारण त्यांनी हो, तर परमिशन दिलेले आहे समाज माध्यमातून आम्हाला समजले की त्यांनी हो माझी तयारी आहे म्हणून सांगितलेलं आहे तर देवाभाऊंच्यावरची वरची जबाबदारी वाढती आता कारण गृहमंत्री म्हणून त्यांचं काम आहे की त्यांनी ते पोलीस प्रशासनाला आदेश द्यावे लागतील की बाबा यांना सह आरोपी करा आणि यांची टेस्ट करा सीना हत्याकांड यामध्ये टेस्ट झाली त्याचप्रमाणे अजून एक दोन ज्या महिलांच्या अनुषंगाने जे काही अशी प्रकरण घडलेले आहेत भारत देशामध्ये दे त्या ठिकाणी दे क्लीन अँड मुख्यमंत्री असतील तर त्यांनी या आमच्या मागणीचा जरूर विचार करावा संपदा मुंडेंच्या बाबत जे झालं ते एकूणच या शासन व्यवस्थे ज्या पद्धतीने चालू आहे ते त्याचं एक प्रतीक आहे खऱ्या अर्थानं एका गरीब शेतमजुराला आपली मुलगी डॉक्टर करताना त्याला काय काय कष्ट घडले असतील कोणत्या संघर्षातून ते परिवार गेला असेल किती स्वप्न त्यांनी बघितले असतील पण शेवटी या व्यवस्थेचा बळी होण्याची वेळ त्या मुलीवर आली एकूणच त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर तर कोसळलाच परंतु या घटनेमुळं या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं प्रशासन चालतं ज्या पद्धतीनं गोरगरीब जनतेवर अन्याय केला जातो हे सगळं उघडं पडलेलं आहे आणि कायद्याचं राज्य या महाराष्ट्रामध्ये राहिलेलं नाही आणि जे कायद्याचे रक्षक का आहेत आणि त्यांचे जे प्रतिनिधी आहेत देवाभाऊ तेच खऱ्या अर्थानं या सर्व हत्याकांडाचे प्रमुख सूत्रधार म्हणून खऱ्या अर्थानं उदयास यायला लागलेले आहेत अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं पोलीस अत्याचार करते आणि पोलिसाला अत्याचार करणाऱ्या पोलिसांना जर पाठीशी घालत असतील आणि गुन्हेगारांना जर का कोणतीही माहिती न घेता कोणतीही चौकशी न करता जर त्यांना क्लीन चिट देत असतील तर खऱ्या अर्थानं मुख्यमंत्रीच यामध्ये दोषी आहेत गृहमंत्री म्हणून त्यांचं कामकाज खऱ्या अर्थानं शून्य आहे असं म्हणावं लागेल आणि महा महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं हुकुमशाही या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये आलेली आहे पोलीस प्रशासनाचा प्रचंड अति ताकदीचा वापर करून गोरगरिबांच्यावर अन्याय होतोय तर हे ही सगळी पद्धत महाराष्ट्रामध्ये थांबवली पाहिजे आणि सुज्ञ जनतेनं आता रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे ही कोणत्याही एका जातीपुरती मर्यादित गोष्ट नाही हे अत्यंत संवेदनशील घटना आहे आणि प्रत्येक माणसानं प्रत्येक महिलेनं आणि प्रत्येक व्यक्तीनं खऱ्या अर्थानं रस्त्यावर उतरून आता या ठिकाणी आंदोलन केलं पाहिजे तर अशाच पद्धतीनं सत्ताधार सत्ताधारी लोक जर गोरगरीब जनतेवर अन्याय करत असतील आणि त्यांना काहीच होत नसेल तर एक वेगळा पायंडा या महाराष्ट्रात पडायला लागलेला आहे त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांनी आता बाहेर येण्याची गरज आहे आणि लवकरच आम्ही वडूजमध्ये सर्व मान खटावच्या जनतेच्या वतीनं एक कॅन्डल मार्चचं आयोजन करणार आहे आणि कोणतीही माहिती न घेता या, या संपदा मुंडे प्रकरणामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकरांना क्लीन चिट दिल्याबद्दल आम्ही देवाभाऊंच्या पुतळ्याला खऱ्या अर्थानं दुग्धाभिषेक करून त्यांचं आम्ही अभिनंदन त्या ठिकाणी प्रतिकात्मक करणार आहे आणि त्यांना जाणीव करून देणार आहे की अशा पद्धतीनं जर तुम्ही गुन्हेगाराशी पाठीशी घालाल तर उद्या जनता तुमच्या दारामध्ये येण्यासाठी कमी करणार नाही डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात ज्या पद्धतीनं पोलीस यंत्रणा असेल किंवा राजकीय यंत्रणा सत्ताधारी ज्या पद्धतीनं व्यक्त होत आहेत ज्या पद्धतीनं तपास चालू आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे तर हा फक्त डॉक्टर संपदा मुंडे यांचा एकट्याचा प्रश्न नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व गोरगरिबांच्या मुलीचा आणि सर्व गोरगरिबांच्या बहिणीचा प्रश्न आहे त्यामुळं न्याय फक्त प्रस्थापितांनाच मिळणार का आमच्या गोरग्यांच्या गोरगरिबांच्या मुलींना किंवा आमच्या बहिणींना न्याय मिळणार का हा खरा प्रश्न आहे डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात शासन किंवा पोलीस हे सर्वजण मिळून फक्त सत्य दडपत नाहीत तर आम्हाला मिळणारा न्याय हा खोल खड्डा खांदून त्याच्यामध्ये बुजवला जातोय अशी या महाराष्ट्रामध्ये आमच्या सर्व गौरगरिबांची भावना झालेली आहे त्यामुळं या प्रकरणामध्ये सत्य समोर येण्यासाठी जे जे काय करायला लागेल ते सर्व शासनानं करावं कारण हा सर्व डाग आहे तो शासनावरती आहे शासनाची ही जबाबदारी आहे कारण का जर आपण म्हणतोय की मुलगी शिकली पाहिजे मुलगी टिकली पण पाहिजे आणि ती फक्त प्रस्थापितांच्या घरातली नाही तर ती गोरगरिबांच्या घरातली सुद्धा टिकली पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आज ज्यावेळेला एखादा ऊसतोड मजूर असेल किंवा शेतकरी असेल आपल्या मुलाबाळांना शिकवण्यासाठी आणि एम बी बी पर्यंत शिक्षण करणं तर हे दिवासोबत नाही अक्षरशः आणि ऊसतोड मजुराचा ऊसतोड मजू ऊसतोड मजूर ज्यावेळेला स्वतःच्या मुलीला एम बी बी पर्यंत शिक्षण देतो त्याच्या पाठीमागचा संघर्ष आणि त्याच्या पाठीमागची वेदना या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेनं सुद्धा समजून घेतली पाहिजे आणि ती माझ्या बहिणीची वेदना आहे ती माझ्या स्वतःच्या मुलीची वेदना आहे म्हणून या सगळ्या संघर्षात सर्वांनी समोर आलं पाहिजे यामध्ये डॉक्टर संपदा मुंडेंच्या हातावरती जी लिहिलेली सुसाईड नोट समोर आलेली आहे ती फक्त एकच सुसाईड नोट ती खरी एका खोटे हा सगळा प्रश्न आहे त्याच्यामध्ये जे सीसीटीव्ही फुटेज त्या संबंधित हॉटेल मालकानं पुढे आणलेलं आहे ते तुकडं तुकडं करून आणलेलं आहे खरं तर त्या हॉटेलमध्ये जाण्यापासून पूर्णपणे ती तिचा मृतदेह बाहेर काढण्यापर्यंत सलगपणे सीसीटीव्ही फुटेज समोर आलं पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणातलं सत्य समोर आलं पाहिजे ही आमची भूमिका आहे सुने दलील झुटों काबधबा आज सत्याची बाजू घेऊन लढणारा एकही कार्यकर्ता घरामध्ये स्वस्त बसू शकत नाही कारण आज आमच्या आया बहिणींच्या आबरूचा विषय बरं आया बहिणींच्या आबरू आज जिवंत असणाऱ्या आयाबाईंचा विषय सोडून द्या परंतु आज आमची भगिनी डॉक्टर संपदा मुंडे या जगाचा निरोप घेऊन गेलेले आहे पण या चला देऊ मोदींना आशीर्वाद छत्रपतींचे आशीर्वाद घेऊन मोठ्या संख्येनं आज ही सत्ता त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आहे मला फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच सांगायचं आहे की ज्या छत्रपतींनी राजाच्या पाटलाचा हातपाय तोडून चौरंग केला कातर तेना के का तर त्यानं आमच्या आया बहिणीच्या अबरोला हात घातला तुम्ही मात्र सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असल्यासारखे पलटण मध्ये येऊन तुमच्याच नेत्याला क्लीन चिट देत आहे मग ही न्यायपालिका कशासाठी ठेवायची सर्वसामान्य जनतेच्या गामातून कष्टातून टॅक्स मधून त्या न्यायाधीशांना पगार जातोय त्यांचं त्यांना काम करू तुमी का का गा गा दे ना तुम्ही कशाला न्यायपालिकेची भूमिका बजावता हा प्रश्न घेऊन आम्ही रस्त्यावरती उतरलोय सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी आम्ही ज्यावेळेस संघर्ष करतोय बसण्या झाल्यासारखे मंत्री वागायला लागलेत या देशामध्ये राज्यामध्ये पाचशे रुपये मध्ये चाळीस एकर जमीन घेतोय स्टॅम्प पेपरवर कारण मंत्र्याचा पोरगाय म्हणून आणि आमची ऊसतोड कामगाराची पोरगी रस्त्यावर पडली का एमबीबीएस च शिक्षण केलं आहे बापानं आज त्या आईबापाकडनं काय महाराष्ट्रातील पालकांनी धडा घ्यायचा ती महिला जी भगिनी आपल्यामध्ये नाही ती भगिनी गेल्यानंतर ही दुर्दैव आहे या महाराष्ट्राच्या इतिहासातला काळा दिवस आहे की महिला आयोगाच्या अध्यक्षा सांगतायत की त्या मुलीचं कॅरेक्टर चारित्र्य योग्य नव्हतं ग्रामविकास मंत्र्यांकडे कुठून आले पुरावे या प्रशासनाला आमचा प्रश्न आहे जी कामं पोलिसांनी करायची जी, जी कामं न्यायपालिकेने करायची ती मंत्री करायला लागलेत मुख्यमंत्री करायला लागलेत म्हणजे नेमकं या संविधानामध्ये काय तुम्ही चौकट कुठली ठेवली का संविधानामधली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटचं भाषण या संविधान सभेमध्ये केलं होतं या देशामधले दे नेते विकले जातील पत्रकारितेवर कदाचित माझा विश्वास राहणार नाही सर्वसामान्य जनता मात्र माझा विश्वास आहे की एक दिवस या अन्यायाविरुद्ध पेटून उठेल माझ डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणाच्या माध्यमातून संघर्षकांना पंकजाताई मुंडेंना देखील हात जोडून विनंती आहे ज्या मुंडे साहेबांनी सायकलवर फिरून तुतारी बांधून हा भाजप पक्ष मोठा केला त्याच मुंडे साहेबांची एक दुसरी कन्या आज स्वर्गामधून न्यायाची अपेक्षा करते तुमच्याकडून म्हणून माझं पंकजा ताईंना विनंती आहे तुम्ही तुमच्या स्वकीय पक्षातल्या असल्या तरी त्या त्यांना तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर रस्त्यावर उतरलं पाहिजे ज्यावेळेस तुमची यात्रा या भागातून जात होती याच खटवमान तालुक्यातील शरद शेठ खाडेंनी एक बहीण म्हणून तुमच्या पायामध्ये जोडव्या घातल्या होत्या ताई कुठ त्या एका आमच्या सत्कार्यातून उतराई होण्यासाठी आमची तुम्हाला विनंती आहे पंकजा ताई तुम्ही संघर्ष कन्या म्हणून दुसऱ्या पंक प... मुंडे साहेबांच्या दुसऱ्या कन्येला न्याय द्यावा आणि शेवटची फक्त एकच भूमिका सांगतो कष्टकरी शेतकरी या देशातला सर्व ज्याच्या हाताला कामाचा वास येतोय या सगळ्या मंडळींना न्यायाची अपेक्षा आहे कारण ही लोकशाही आज धोक्यामध्ये आले आहे म्हणून आम्ही सर्व पक्षीय सर्व समविचारी लोक ज्यांच्या मनामध्ये विवेक बुद्धी आहे आणि ज्यांना थोडीशी समाजाविषयी कळवळ आहे ही सगळी मंडळी आज रस्त्यावर उतरून संघर्ष करतोय आणि या संघर्षाला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम सर्व पत्रकारांच्या माध्यमातून व्हावं ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं विनंती आहे मुंडे भगिनी न्याय मागण्यासाठी आम्ही सर्व पक्ष या ठिकाणी एकत्र आलो आणि आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि येथून पुढे आमच्या भगिनीला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आणि त्यात मुळात खासदार रणजित निंबाळकर यांना जर सहआरोपी नाही केलं तर मुळात आम्ही रणजित निंबाळकरांच्या बंगल्यासमोर आमरपोषण उपोषण करू एवढाच त्यांना इशारा आहे आणि लवकरात लवकर त्याची आम्ही घोषणा करू रणजित निंबाळकरांना यात सह आरोप करायची अशी सगळ्यांची आमची मागणी आहे संपदा मुंडे यांच्या आत्महत्येस आत्महत्या नव्हे तर ही हत्याच आहे असं आम्ही संबोधतो आणि या घटनेला एक महिन्याचा कालावधी उलटून गेला परंतु तपास योग्य दिशेनं चाललाय का नाही ही शंकेची बाब आहे खऱ्या अर्थानं माझं या प्रशासनातल्या आणि न्यायव्यवस्थेतल्या पद अधिकाऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना एक सांगणं आहे की संपदा मुंडे ही एक संघर्ष कन्या ही एक ह्याच्यातील प्रशासनातील अधिकारी होती तिला दि, या सगळ्या अं सत्ता मस्तावलेल्या सत्ताधी सत्ताधीशांची म्हणजे इतका त्रास झाला आणि त्यातून तिनं जे काही पाऊल उचललं असेल किंवा त्या छाळातून तिची आत्महत्या झाली असेल हत्या झाली असेल याच्या याचा एक दडा घेऊन प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी न्यायव्यवस्थेतल्या न्यायपालिकेतले जे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आहे ही वेळ आपल्या घरातल्या भगिनीवर आपल्या स्वतःवर येऊ नये यासाठी या, या मस्तावलेल्या सरकारमधल्या प्रशासनातल्या काही लोकांचं जर सत्तेतल्या लोकांच्या दबावाखाली आपण जर काम करत असू तर हे काम त्वरित यांनी थांबवावं आणि आपले जे अधिकार आहेत जे राजपत्रित अधिकाऱ्यांना दिलेले अधिकार आहेत ते अधिकार सर्वसामान्य लोकांसाठी सर्वसामान्य लोकांच्या न्यायासाठी वापरले गेले पाहिजे या मस्तवाल पोडाऱ्यांच्या दबावाखाली येऊन या अधिकाऱ्यांचा अधिकारांचा गैरवापर झाला नाही पाहिजे आणि या सगळ्यात दोषी असणारे जे की त्यांनी जो अहवाल आपला जो दिला होता चौकशी अहवाल त्या ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांना सह आरोपी करून त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई व्हावी आणि या निमित्तानं जर हे शक्य नसेल तर मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि सक्षम गृहमंत्री महाराष्ट्राला मिळावा हीच आजच्या या सत्याग्रह आंदोलनाच्या वतीनं मी आज मागणी करतो संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात काही गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत की तपास यंत्रणा जो तपास करते त्या तपासातील मुद्दे बाहेर येतातच कसे जे मुद्दे न्यायालयात मांडले पाहिजेत न्यायालयातून ते आम्हाला समजले पाहिजेत ते मुद्दे मंत्री महोदय म्हणतात की तिच्या मोबाईलमधले मेसेज तुम्ही वाचले तर तुम्हाला काय वाटेल म्हणून हे मुळात हे मंत्र्यांच्या बरे गोष्टी जातातच कशा त्या मग मुळात ही तपास यंत्रणा नेमके करतेच काय ज्या गोष्टी आम्हाला न्यायालयात मांडल्या पाहिजे त्या गोष्टी डायरेक्ट डायरेक्ट मंत्री महोदय मांडतात किंवा रुपाली साखरकर या तातडीनं फलटणला येतात ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ज्यांना महिलांच्या संरक्षणासाठी ज्यांचं काम आहे त्या येऊन संपदा मुंडे बद्दल त्यांच्या कॅरेक्टरबद्दल बोलत आहेत अतिशय लाजरवाणी गोष्ट आहे खरंतर तपास यंत्रणेनं प्रामाणिकपणे काम करावं उच्चतरी स्तरीय जी तपास यंत्रणा नेमलेली आहे त्या तपास यंत्रणे दबावाखाली बळी न पडता प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे आणि संपदा मिळाला पाहिजे संपदा मुंडे त्यांना न्याय देण्यासाठी आतापर्यंत जी चर्चा झालेली आहे लोकांनी भावना व्यक्त केलेली आहे तसं पाहिलं तर त्यांचा खून आहे त्यांच्यावर झालेला तो अन्याय याच्या त्याचा या, या, या विषयाचा आम्ही निषेध करतो आणि उद्या आम्ही खटाव तालुक्यामध्ये सर्व पक्षीय काँग्रेस असेल स्वाभिमानी शेतकरी असेल राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल या सगळ्याच्या वतीनं आम्ही कॅन्डल मोर्चा काढण्याचा निर्णय घेतोय आणि संपदा मुंडेला न्याय देण्यासाठी आम्ही आवाज उठवतोय मुंडे यांच्याविषयी जे काय गोष्टी झाल्या किंवा ज्या काय गोष्टी समोर आल्या त्या सर्व गोष्टी कशा पद्धतीने हाताळल्या गेल्या किंवा के के काय गे केल्या गेल्या याच्या संदर्भात भरपूर सारे संभ्रम निर्माण आहेत तर एक सर्वसाधारण कुटुंबातली शेतकरी कुटुंबातली महिला डॉक्टर होते डॉक्टर होऊन तिची स्वप्न घेऊन ती एक चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी एक सरकारी ह्याच्यामध्ये कामाला हे करते आणि तिच्यावरती जो वर्षभर एक प्रकारचा अन्याय होतो आणि त्या अन्यायाच्या माध्यमातून शारीरिक असू द्या किंवा मानसिक छळ असू द्या माध्यमातून ती आत्महत्या करते तर तिच्याबरोबर तिच्या घरच्यांची स्वप्न असतात आता इव्हन जो तिने शिक्षण करताना पण बऱ्याच बँकेचं लोन वगैरे हो घेऊन तिने शिक्षण पूर्ण केलं होतं तिचं अजून लोन पण फिटलेलं नव्हतं अशा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून येणाऱ्या एखाद्या Uh, डॉक्टर एका सुशिक्षित डॉक्टर uh, तिच्यावरती जर अशा पद्धतीचा अन्याय होत असतील तर अशा पद्धतीच्या संपदा बऱ्याच ठिकाणी कार्यरत असतात तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघा तहसीलमध्ये पण अशा संपदा असतील की ज्यांच्यावरती अशा प्रकारचे uh, शासकीय दबाव असतील किंवा पॉलिटिकल दबाव असतील तर त्या अशा संपदांनी सर्वप्रथम समोर यावं आणि मी सर्व पक्ष राजकारण वगैरे सर्व दुनियादारी सहभागीत बा बाजूला ठेवून सर्वांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि त्यांना न्याय मिळावा एवढीच अपेक्षा करतो संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज दहिवडी दे येथे सत्याग्रह आंदोलन चालू आहे या आंदोलनामध्ये ज्यांच्या सद्भावना जागृत आहेत असे मानदे मानदेशवासीय सर्वपक्षीय मंडळी मिळून एकत्र आले व आज या ठिकाणी आम्ही सत्याग्रह आंदोलन मान तहसील समोर केलेलं आहे या प्रकरणात जर सरकारने जागरूक भावनेनं तात्काळ दोन दिवसात प्रकरणाचा संपूर्ण तपास जो काय असेल तो जनतेसमोर मांडावा त्यामध्ये दोषी कोण कोण आहेत काय निष्पन्न झाले हे त्या संपदाताईंच्या कुटुंबांना व सामान्य जनतेला दाखवून द्यावं त्यातलं जी तपासणी आहे जी मागणी आहे की बाबा एस आय टी स्थापन करावी असं न करता सरकार पूर्णपणे कानाडोळा करून चुकीच्या पद्धतीनं पांघरून घालण्याचा प्रयत्न वारंवार करत आहे मी समाजाच्या व सर्व जागरूक जनतेच्या वतीनं सरकारला आवाहन करतो की याच्यानंतर आपण जर न्याय दिला नाही किंवा आपली न्यायाची प्रक्रिया दिसून आली नाही तर पुढील दोन तीन दिवसात खटाव तालुक्यात वडूज येथे आमचं आंदोलन असेल किंवा त्यानंतर आम्ही फलटणमध्ये येऊन आंदोलन करू पण सरकारनं आम्हाला संपदा मुंडेंना न्याय द्यावा एवढीच विनंती